सततच्या होत असलेल्या पावसामुळे राहुरी नगर परिषद हद्दीत अनेक भागांमध्ये जे पाणी साचलं आहे, त्या पाण्यामुळं नागरिकांना जो त्रास होत आहे, त्या त्रासातून मुक्तता मिळवून देण्यासाठी काल दुपारपासनं व अहोरात्र प्राजक्तदादा तनपुरे यांनी थांबून नगरपालिका प्रशासनाला पाणी काढण्याचा आदेश दिले आहेत. त्या त्या अनुषंगाने सकाळपासून आणि काल रात्री देखील मशीन चालू आहेत. आज आपण बघू शकता, आत्ताही आपल्या नेत्या सौ उषाताई तनपुरे या देखील इथं येऊन याची पाहणी करून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना योग्य ते सूचना देत आहेत. तर मला नागरिकांना एवढीच प्राजक्तदादांच्या वतीने विनंती करायची आहे की थोडासा वेळ जरी पाणी निघण्यासाठी होत असला तर आम्ही दादांच्या आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली सगळे माजी नगरसेवक इथं उपस्थित राहून आपल्या सेवेसाठी उपस्थित आहोत. तर यामध्ये जर कुणाला अडचण असेल तर आम्हाला संपर्क साधून आम्ही त्या ठिकाणी येऊन अडचण नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू, ही अशी विनंती करतो आपल्याला.